नमस्कार, मी आहे Asha Aher आणि आमची ही आहे अ, वलखेडची अंगणवाडी. तर आज घटस्थापना आहे आणि घटस्थापनामध्ये नवदुर्गांचा आपण जागर करीत असतो. आणि आज खऱ्या अर्थाने आमच्या ह्या अंगणवाडीमध्ये नवदुर्गांचा जागर होत आहे. अ, आयुष्यमान आरोग्य मंदिर हे वलखेड. तर आम्ही इथं अ, स्त्रियांच्या आरोग्याचं शिबिर आमचे अ, म्हणजे सरकारी दवाखान्यातले डॉक्टर घेत आहे. तर आज घटस्थापना आहे आणि ह्या आमच्या डॉक्टर मॅडम खऱ्या अर्थाने ह्या अ, स्त्रियांची म्हणजे ह्या नवदुर्गांची पूजा करीत आहे. तर बघा, आमचे हे डॉक्टर साहेब आहे. तर सर, तुम्ही काय सांगाल? आज खऱ्या अर्थाने नवदुर्गाचा आपण जागर करतो, तर त्याबद्दल दोन शब्द तुमचेवाले काय मत आहे?
नमस्ते, अ, मी डॉक्टर कृष्णा उगडे, समुदाय आरोग्य अधिकारी, अ, आयुष्यमान आरोग्य मंदिर वलखेड. तर आपल्याकडे जे सतरा नऊ दोन हजार पंचवीस ते दोन दहा दोन हजार पंचवीस या कालाव कालावधीमध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान चालू आहे. त्या त्या अभियानाअंतर्गत आपल्याला सर्व अ, महिलांची आणि बालकांची तपासणी करायची आहे. त्या अभियानांतर्गत आज आपण इथे सर्व महिलांची तपासणी करत आहोत. तर मी अ, सर्व महिलांना सांगू इच्छितो की सर्वांनी आपली स्व- अ, त- त- स्वतःची आरोग्य तपासणी करून घेणे आणि तुम्ही सशक्त झाला, तुम्ही स्वस्थ झाला तर तुमचा परिवार सशक्त होईल. ह्या ह्या या अभियानाचा उद्देश आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आमचं काम करत आहोत.
धन्यवाद सर. तर आज खऱ्या अर्थाने म्हणजे नारी जर स्वस्थ असली, नारी जर निरोगी असली तरच आज खऱ्या अर्थाने आपलं अ, नवदुर्गांचं जागर होणार आहे. तर धन्यवाद सर.